रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये भाजपाचे उमेदवार प्राची आल्हाट, अतुल तरवडे, जीवन जाधव आणि स्नेहल दगडे यांनी सोसायटीत जाऊन घरोघरी प्रचार करताना दिसत आहेत. या प्रचारादरम्यान उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत परिसरातील समस्या जाणून घेतल्या, तसेच प्रभागातील विकास कामे, भविष्यातील योजना आणि भाजपाची भूमिका मांडली. सोसायटीतील नागरिकांनी पाणी, रस्ते, स्वच्छता, सुरक्षेसह विविध नागरी प्रश्न मांडले. यावर उमेदवारांनी महापालिकेत सक्षम प्रतिनिधित्व देऊन प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले. प्रचाराला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून प्रभागात भाजपाच्या प्रचाराला वेग आलाय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.